नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
Ambajogai शहरात माळीनगर भागात चालत असलेल्या ढगेज कोचिंग क्लासेसच्या 12वा वर्धापन दिन अनिकेत मंगल कार्यालयात विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमांचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी ढगेज कोचिंग क्लासेसचे सर्वेसर्वा मिलिंद ढगे यांची तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे RMO doctor Nitin Kamble, doctor प्राध्यापक किरण चक्रे सर, त्याचबरोबर मुख्याध्यापक ढगे गुरुजी, माऊली वैद्य, प्राध्यापक भारती, गोविंद जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी अतिशय सुंदर पोवाडा शिवशाहीर बंडू खराटे यांनी सादर केला.
शिक्षणाचा त्यागी हा फार हुशार फार आमचे ढगे सर. विद्येचं माहेर घर, विद्येचं माहेर घर, Ambajogai आपलं शहर, Ambajogai आपलं शहर. विद्याचा केला प्रसार, केला प्रसार तिरातीजी, केला प्रसार तिरातीजी, केला प्रसार तिरातीजी. ज्ञानीवंत गुणीवंत केले विद्यार्थ्याला, ज्ञानीवंत गुणीवंत केलं विद्यार्थ्याला, केलं विद्यार्थ्याला मुद्रा माझा ढगे सरांना, केलं विद्यार्थ्याला मुद्रा माझा ढगे सरांना.
ढगेज कोचिंग क्लासेसमध्ये सर्वच विषयाच्या शिकवण्या घेतल्या जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इंग्रजी उत्तम बोलता यावी यासाठी स्पोकन इंग्लिश क्लासेसही उत्तम चालते. त्यामुळे विद्यार्थीही आनंदी असतात. विद्यार्थ्यांनीही या क्लासेसचे कौतुक केले.
नमस्कार, माझे नाव नंदिनी दीपक कराड. मी आता दहावीमध्ये शिकते. मला गायकवाड सरकडं मॅथ, मी मॅथमध्ये होते. तर सरसोबत असं इतका इमोशनल बॉन्ड तयार झाला आहे की सरनं असं इतकं छान शिकवलं आहे की आता ह्या ट्युशनमधून जायचं म्हणलं असं एक वेगळंच इमोशनल बॉन्ड झाल्यामुळं वेगळंच वाटतंय. सरनं खूप छान शिकवलं आहे आणि दर संडेला एक्झाम होतात इथे. एक्झाममध्ये हार्ड क्वेश्चन असतात, काही एक्झाम हार्ड असतात, काही इझी पण असतात. त्याच्यामुळं प्रत्येक मुलांची तयारी पूर्णपणे करून घेतली जाते आणि त्याचप्रकारे सगळ्यांकडे वैयक्तिक लक्षसुद्धा दिलं जातं. आणि असं नाही आहे की हा हुशार आहे म्हणून ह्याच्याकडेच लक्ष द्यायचं, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, असा भेदभाव या ट्युशनमध्ये केला जात नाही. त्याच्यामुळं ही ट्युशन खरंच ढगे कोचिंग क्लासेस बेस्ट आहे. आणि असं माझं म्हणणं आहे की तुम्ही इथं लावून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल देखील.
यावेळी विविध वर्गातील विविध विषयात प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना पालकासह बक्षीस वितरण करण्यात आले व त्यांचा सन्मानही करण्यात आला. यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनीही या क्लासेसविषयी अधिक माहिती देत आनंद व्यक्त केला आहे.
मी इयत्ता दहावीतील विद्यार्थी आहे. माझे नाव अरुण रामेश्वर केंद्रे आहे. मी 2018पासून या संकुलामध्ये आहे. ढगेज कोचिंग क्लासेस संकुल विद्यार्थ्यांना मूलभूत संकल्पना स्पष्ट करणे आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने अतिशय चांगले संकुल आहे. या संकुलामध्ये विद्यार्थ्याला फक्त गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयाचे अध्यापनच नाही, तर भारतीय संस्कृती आणि त्या विद्यार्थ्याचे सर्वांगीण विकास करण्यावर भर दिला जातो. विद्यार्थ्याच्या मूलभूत संकल्पना स्पष्ट केल्या जातात आणि या संकुलामध्ये आल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांची प्रगती गेल्या काळात काही खूप कमी झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांची पण प्रगती साधली जाते. यामुळे या संकुलामध्ये यायला पाहिजे.
ढगेज कोचिंग क्लासेसमध्ये वैयक्तिक विद्यार्थ्यांवर लक्ष दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्या दर आठवड्याला परीक्षा घेतल्या जातात. तसेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यासाठी मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करतात. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर नितीन कांबळे यांनीही शुभेच्छा दिल्या.
आता दहावीच्या मुलांचं हे सध्या फेअरवेल आहे, त्यांना मी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि जे MBBS, BDS जे मेडिकल फील्डमध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी सांगतो की पुढे चालून त्यांना नीट ही परीक्षा द्यायची आहे. नीट परीक्षा म्हणजे National Eligibility cum Entrance Test. ह्यासाठी तुम्हाला 11वी आणि 12वी ह्या दोन्ही वर्षाचा सिलेबस राहणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला NCERT, CBSEनी डेझिग्नेटेड केलेले बुक्स ह्याचा सिलेबस मेनली असतो आणि त्याकरिता तुम्हाला ते बुक्स कंपल्सरी वाचणे आणि तोंडपाठ करणे हे गरजेचे आहे. त्याकरिता तुम्हाला रीड, रिवाईज अँड रिपीट हा फॉर्म्युला घ्यावा लागेल अभ्यास करताना, कारण तुम्ही जे वाचलं ते नंतर नाही वाचलं तर त्याचा रिप्रोड्यूस करता येणार नाही. तर रीड, रिवाईज अँड रिपीट हा तुमच्यासाठी फॉर्म्युला असला पाहिजे अभ्यास करताना.
ढगेज कोचिंग क्लासेसमध्ये विविध परीक्षा घेतल्या जातात. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचेही उत्तम मार्गदर्शन दिले जाते. या परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना पालकासह सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर किरण चक्रे यांनीही या क्लासेसचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
साधी गोष्ट आहे, खूप खूप साधी गोष्ट आहे. आपण मुलांसोबत कसं डिस्कशन करतो, आपण मुलांसोबत काय चर्चा करतो, आपण मुलांना काय शिकवतो, हे पालकांना पण सजग होणं गरजेचं आहे. शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, महाविद्यालयामध्ये शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात, पण पालकांनी मुलांसोबत शाळेत काय शिकवलं आहे, कॉलेजमध्ये काय शिकवलं आहे याचं चर्चा करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं आजच्या दिवशी इतकी जरी गोष्ट तुमच्या लक्षात आली, इतकी तरी गोष्ट तुम्ही समजून घेतली तर भविष्यातले राजेश प्रधान तुम्ही असाल याची मला नक्कीच अपेक्षा आहे. सरांनी खूप चांगला कार्यक्रम घेतला, खूप चांगला दिवस आजचा निवडला. आज मराठी भाषा दिन आहे, मराठी गौरव दिन आहे. तुमच्या माहितीस्तव इथून पुढे सगळं शिक्षण मराठीमध्ये होणार आहे. बऱ्याच जणांना इंग्रजीची भीती असते, पण ढगे सरांनी बऱ्याच जणांची इंग्रजीची भीती संपवून टाकली, कारण इंग्रजी तुम्ही खूप छान बोलतायत. तुम्ही छान बोलाल पण इथून पुढे अशी अपेक्षा करतो.
विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्याचं कार्य या ढगेज कोचिंग क्लासेसमधून केले जात असून विद्यार्थ्यांनी मनोगतही व्यक्त केले. यात प्रशांत ढगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
Friends of class 10, you are very special because you are the student of Dhage's coaching classes. Whatever you have learned in this class is very precious. It will definitely beneficial for the exam as well as for the life. You just try to implement in your life. All of you try to implement in your life. All of you are very special for the class. Also, we will never forget you.
यावेळी योगेश्वरी रत्नपारखे, अर्णव केंद्रे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत ढगे कोचिंग क्लासेसचे कौतुक केले. गेल्या 11 वर्षात ढगेज कोचिंग क्लासेसने आपली यशाची परंपरा जपली असून दरवर्षी शहरात उत्तम निकाल या क्लासेसचा लागत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांचे सन्मान करून त्यांना परीक्षेसाठी क्लासेसचे सर्वेसर्वा मिलिंद ढगे यांनीही शुभेच्छा देत अधिक माहिती दिली आहे.
हे संकुल म्हणजे स्तरीय वर्गीकरण असणार आहे. आमच्या क्लासमध्ये वर्ग भरत नाहीत. पाचवीचा वर्ग, सहावीचा वर्ग, सातवीचा वर्ग, आठवीचा वर्ग. विशेष म्हणजे इंग्रजी भाषा शिकण्यासाठी आमच्या क्लासमध्ये इंग्रजी भाषा शिकण्यासाठी लेवल वाईज वर्ग भरतात. म्हणजे ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यासाठी लेवल 0 असते, ज्यांना वाचता येते पण वाक्यरचना किंवा शब्दरचना कळत नाही त्यांच्यासाठी लेवल 1 असते, आणि ज्यांना लेवल 1 करून वाक्यरचना समजलेली आहे आणि ज्यांना वाक्यरचनेवर काम करायचं आहे त्यांच्यासाठी लेवल 2 नावाचा कोर्स आहे. आणि यानंतर ज्यांचा लेवल 2 कंप्लीट होतो त्यांच्यासाठी स्पोकन इंग्लिश नावाची एक चौथी बॅच आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आम्हाला सुट्टी नसते. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपल्या क्लासमध्ये फाउंडेशनचे वर्ग सुरू होतात. आणि सर्व पालकांना सांगायला हेही आवडेल की यावर्षी 100% जूनला आपण पहिली आणि पाचवीचा वर्ग सुरू करणार आहेत शाळेचा. ओके, तर ज्यांचे विद्यार्थी पहिलीला असतील, एक चांगल्या प्रकारचे एज्युकेशन, सगळ्या विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, आणि आपण एक आपल्याला किती जमतं हे बघण्यासाठीच 2 वर्ग सुरू करतोय फक्त. एक म्हणजे पहिलीचा वर्ग आणि दुसरा म्हणजे पाचवीचा वर्ग या जूनला आपल्या शाळेमध्ये सुरू होणार आहे.
ढगेज क्लासेसच्या माध्यमातून गुणवान विद्यार्थी घडविण्याचे कार्य होत असून ढगे सरांनी यशाची परंपरा जपत आपले नाव लौकिक केले असून त्यांना ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत.
आणि शिक्षक लोकांचं मग ते कोचिंग क्लासेस असेल किंवा शाळा असेल, जसं पुढच्या बेंचवर हुशार मुलं आहेत त्या मुलांना घडविणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं बॅक बेंचेसवरल्या मुलांना पुढच्या बेंचवर बसवण्याची ताकद आणणंसुद्धा शिक्षकाचं मोठं काम आहे. आईवडिलापेक्षा मुलं शिक्षकाकडे जास्त राहतात. एखादा कुंभार आकावर मातीच्या गोळ्याला आकार आणि आधार देतो. मला वाटतं शिक्षकाचंही काम मुलांना घडविताना आधार आणि आकार देणं आहे. मला वाटतं ढगे सरांनी शून्यातून त्यांनी सुरुवात केली आणि मला वाटतं आज 400-450 मुलं त्यांच्याकडे आहेत. मला वाटतं हीच त्यांची प्रगतीची पावती आहे म्हणलं तर नाकारता येणार नाही.
गणित, इंग्रजी, विज्ञान विषयाचे तसेच पहिली ते दहावी वर्गासाठी बेसिक फाउंडेशन व स्पोकन इंग्लिशचेही उत्तम शिक्षण इथे दिले जाते.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली श्रीराम मंत्रे. मी आत्ता दहावी शिकत आहे. मी ढगे कोचिंग क्लासेस ह्या ट्युशनमध्ये पाचवीपासून शिकते. तसेच मी इंग्लिशला सुद्धा होते पाचवी, सहावी, सातवी. पाचवीपासून ढगे गायकवाड सरांकडे सुद्धा होते. गायकवाड सरांनी खूप छान तयारी करून घेतली. दर रविवारी पेपर घेतात. तसेच समजून सांगतात, रागवत नाहीत. सगळ्या विद्यार्थ्यांना समजून सांगतात. ढगे सर व गायकवाड सर खूप छान शिकवतात.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन व्ही. व्ही. गायकवाड व आभार मानत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक कदम, श्रद्धा ढगे, जोगी मॅडम यांनी परिश्रम घेतले.
मी दरवेळेस दहावीच्या वर्गामध्ये सांगत असतो की 30 ते 30 सगळे IAS अधिकारी झालेले आहेत, सगळे IPS आहे. म्हणजे सुपर 30 म्हणण्यापेक्षा आम्ही ढगेज कोचिंग क्लासेसला सुपर 40 ही जी कंडिशन आहे, हे जे काही कन्सेप्ट आहेत यावर्षी राबवलेले आहे. परत सर्व पालकांना सांगण्यास आनंद होतो, हे जे सांगितलेले शब्द आहेत ते नंतर खरे झालेत की नाही त्याची शहानिशा तुम्ही करावी. सर्व शाळेमधील सर्व टॉपर्स विद्यार्थी जे कुठं असतील तर ते फक्त ढगेज कोचिंग क्लासेसमध्ये. त्यानंतर सरांनी सांगते वेळेस तुम्हाला सांगितलं की विद्यार्थ्यांचं अकॅडमिक तर आम्ही सराव करून घेत होतो, मॅथ असेल, इंग्लिश असेल, सायन्स असेल. दर शनिवारच्या दिवशी सायन्सची परीक्षा असते, दर रविवारच्या परीक्षा दिवशी मॅथ आणि इंग्लिशची परीक्षा असते.
यावेळी विद्यार्थी, पालक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.